मी आज आली आपल्या शांतिबन मेंटल हेल्थ केअर सेंटरमध्ये आणि माझ्यासोबत आहेत मंगल एकशिंगे आजी, ज्या आपल्याकडे गेले वर्षभर झाले आता राहत आहेत आणि त्या अशा ठिकाणावरनं आल्यात की त्या म्हणजे पुन्हा ह्या राहणार आहेत बारामती या ठिकाणी आणि गेले वर्ष झाले आपल्या संस्थेमध्ये राहत आहे. आणि आजींची जी सोय आहे ती आपण शांतिबन पुनर्वसन या केंद्रामध्ये केली आहे. आणि त्यांची जी सिच्युएशन होती, त्या पुणा स्टेशनला सापडल्या काही स्थानिक लोकांना. त्याच्यानंतर 108 ॲम्ब्युलन्स थ्रू त्यांना ससूनमध्ये नेलं आणि ससूनमध्ये त्यांचं MLC म्हणजे पोलीस कंप्लेंट वगैरे सगळं केल्यानंतर त्यांचं पुनर्वसन कुठे करायचं, तर त्यांनी ससून हॉस्पिटल थ्रू आपल्या शांतिबनमध्ये आले आहेत पुनर्वसन केंद्रामध्ये आणि आपण त्यांना पूर्णपणे मोफत सांभाळत आहोत. त्यांचं जेवण, राहणं, औषधं सगळं आपणच करत आहोत शांतिबन थ्रू. पण त्या पत्ता सांगतायत की बारामती हे ठिकाण आहे. आणि आजी, बारामतीमध्ये कुठे?
कैकाडी.
कैकाडी गल्ली, कैकाडी गल्ली असं पत्ता सांगत आहे.
गल्ली.
जर खरंच त्यांना नातेवाईक म्हणा किंवा हा जर तुम्ही व्लॉग बघत असाल, व्हिडिओ बघत असाल, तर तुम्हाला ह्यांचा चेहरा ओळखीचा वाटला तर अवश्य आमच्या शांतिबन पुनर्वसन केंद्राला भेट द्या. आणि माणूस मनोरुग्ण झाला म्हणून फॅमिलीतनं काढून द्यायचं, हाकलून द्यायचं किंवा एखाद्या निर्जळ स्थळी सोडून यायचं, म्हणजे एवढं वाईट कृत्य आपण एखाद्या प्राण्यासोबत पण नाही करत, तेवढं आपण मनुष्यासोबत करतोय. का तर तो मनोरुग्ण आहे. त्याला सोल्युशन असं नाही आहे ना की तुम्ही त्याला रोडमध्ये सोडणं. शेवटी ती सुद्धा आई आहे, कोणाची तरी बहीण आहे, सगळी नाती जोडलेली आहे. आता ती मनोरुग्ण झाली म्हणून ती तिचं पूर्णपणे डिटेल ॲड्रेस सांगू शकत नाही, तिच्याकडे फोन नंबर नाही आहे. पण जर खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून आजींना जर तुम्हाला काही मदत करता आली तर अवश्य करा. आमच्या शांतिबन मेंटल हेल्थ केअर सेंटरला भेट द्या. आम्ही तर इथे त्यांना हक्काचं घर देण्याचा प्रयत्न केला आहे. इथे छान राहत आहेत, आनंदाने राहत आहेत. पण त्याच्याही पलीकडे जाऊन जर आज त्यांना फॅमिली मिळाली, त्यांचे नातेवाईक मिळाले तर खूप त्यांना आनंद होईल आणि आम्हालाही आनंद होईल. आमच्यासोबत तर त्या आहेतच, पण त्यांचं पुढील आयुष्य किती दिवस आहे, माणसाचं आज आहे तर उद्या नाही आहे, अशी सिच्युएशन आत्ताची आहे. आणि त्या सांगतायत घरी पुतण्या आहे वगैरे, पण प्रॉपर त्यांना ॲड्रेस सांगता येत नाही, फोन नंबर सांगता येत नाही आहे. आणि पुणा स्टेशन ह्या ठिकाणी त्या सापडल्या आणि त्याच्यानंतर त्यांची ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर त्यांना आपल्या संस्थेमध्ये आणलं जातं. कारण ससूनमध्ये असे हजारो लोक बेवारस म्हणून पडलेली असतात, मग त्यांना पुढे पुनर्वसन कुठे करायचं असा तेथील 86 जो वॉर्ड आहे सोशल वर्कचा, त्यांना खूप मोठा प्रश्न असतो की ह्यांना कुठे ठेवायचं. तर बहुतांश खूप संस्था आहेत की ज्या मोफत दरात सांभाळतात, कोणतेही चार्जेस न घेता. तसं शांतिबनमध्ये पण आम्ही बेवारस बेघर सांभाळतो आणि आजींना पण आणून आता वर्ष होईल. आजी, तुम्ही बारामतीमध्ये कुठे राहताय, नीट पत्ता सांगा ना.
झोपडपट्टीत.
हं.
झोपडपट्टीत.
आधी काय बोलला? कैकडे वस्ती बोलला ना?
हा, ते आहे कडकडे कैकडे गल्ली.
हं. आणि घरी कोण कोण असतं?
मी एकटीच आहे.
एकटेच राहता?
हो.
मुलं?
हा हा.
झाली नाही?
नाही.
नवरा?
नाही.
लग्नच केलं नाही?
नाही.
भाऊ?
नाही.
भाऊ नाही?
नाही.
बहीण?
हम्म. मी एकटी.
मग पुतण्या कसा काय आला? पुतण्या कोण?
आ?
तुम्ही म्हणताय माझा पुतण्या आहे बारामतीमध्ये.
हे सगळं आहे. काय झालं आम्हाला नाही तर बघत नाही कुणी.
तुम्हाला बघत नाही कोणी?
नाही, कुणी बघत नाही हो.
मग पुतण्याकडे सोडू का तुम्हाला? काय नाव आहे पुतण्याचं?
आम्हाला एक शिगे.
हा?
एक शिगे.
अंबादास ना? रडायचं नाही. अंबादास एकशिंगे असं त्यांच्या पुतण्याचं नाव आहे. पुतण्या म्हणजे कोण? भावाचा मुलगा का?
हा.
बरं. पोलीस खात्यात आहेत ना ते?
हा.
पोलीस आहेत.
हा.
पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे असं त्या ओळख सांगतायत अंबादास एकशिंगे. जर खरोखर तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल ना, तर आजींना काही मदत करता आली तर अवश्य करा. आणि मनोरुग्ण झालं म्हणून आपण रोडवर सोडून देत नाही. आज त्या म्हणतायत मला कुणीच नाही आहे, नवरा नाही आहे, मुलं नाही आहे, आई वडील तर नाही आहे.
आई नाही, वडील नाही, कोणी नाही मला.
तर आज त्या एकटे पडले आहे समाजामध्ये, पण एकटेपणाची भावना अशी नाही आहे. आम्ही इथे सगळेजण आहोत त्यांच्यासोबत. पण जर काही मदत करता आली तर नक्की करा. आजींना जर त्यांच्या घरापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करता आला या व्हिडिओच्या माध्यमातून तर आपण नक्की करूया. नसेल तर आम्ही तर आहोतच शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत. घरी जायचं का इथे राहायचं?
इथे.
इथेच राहायचं?
हा.
बघा, म्हणजे त्यांना घरी जायची इच्छा नाही आहे, कारण त्यांचा एकच अडचण असणार आहे, त्या मनोरुग्ण असल्यामुळे फॅमिलीने एक्सेप्ट केलेलं नाही आहे, किंवा असंही म्हणू शकतो त्या मिसिंग झाल्या असतील. म्हणून मी हा व्हिडिओ बनवते की जर त्या मिसिंग झाल्या असतील, इन केस त्यांच्या घरापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर नक्की आपण प्रयत्न करू त्यांना घरापर्यंत सोडवण्याचा. आणि असंही त्या सांगतात कुणीच नाही घरामध्ये. आणि जरी आमच्याकडे असे हजारो लोक आहेत की पूर्ण फॅमिली आहे, पण फॅमिलीला एक्सेप्ट करायचं नाही आहे. का? तर तो मनोरुग्ण आहे, घरी त्रास देतो. आमचं 1 RKच फ्लॅट आहे, 1 BHKच आहे, आम्ही का ठेवू, कुठे ठेवू, असे बहुतांश प्रश्न प्रश्न असतात. पण सिंगल रूम असली ना, त्या सिंगल रूममध्ये पण 10 लोक राहू शकतात. मग ह्यांना एक व्यक्ती सांभाळायला जड नाही आहे. तर खरोखर मनोरुग्ण झाला म्हणून तुम्ही रोडवर सोडू नका. फॅमिलीने एक्सेप्ट केलं पाहिजे आणि शेवटपर्यंत सांभाळलं पाहिजे. आणि ही अशा काही संस्था आहे म्हणून आज आपण ह्यांना जपतोय, पण असं काहीच नसतं तर काय झालं असतं? हे कुठेतरी कचऱ्यामध्ये, रोडवर बेकार अवस्थेत सापडले असते. आणि आजी, इथेच राहायचंय ना? इथे त्रास नाही ना देणार? छान राहणार ना? नक्की का?
हो.
मारायचं नाही कोणाला?
नाही, नाही.
तुम्ही त्या आजींना मारताय मला सांगितलं.
हा.
असं मारतात का?
नाही.
नाही ना? मग मी नाही ठेवणार इथे. मग मी पोलिसांना सांगेल ह्यांना सोडून या म्हणून.
नाही. हा.
बारामतीत आपण गेलो तर सापडेल का घर तुम्हाला?
पुतण्याचा बंगला आहे का फ्लॅट आहे?
बंगला आहे.
मग सापडेल का तुम्हाला त्यांचं घर?
हा हा.
सापडेल ना? घरी गेल्यावर घेतील का ते?
हा.
घेतील?
हा.
कोणत्या पोलीस स्टेशनला आहे पुतण्या तुमचा?
काय माझ्या ध्यानात बी नाही हो.
हं?
मला ध्यानच नाही.
ध्यानात नाही?
हां.
फोन नंबर पाठ आहे का कोणाचा?
फोन नंबर पाठवा.
सांगा बरं नंबर काय आहे?
मग नंबर नाही ना माझ्यापाशी.
नाही माहिती नंबर?
नाही ना.
तुम्ही इकडे पुणा स्टेशनला कशाला आले होते? जेव्हा चक्कर येऊन पडलात ना, तेव्हा इकडे कशाला आला होता?
नाही, कोणी ते आणलं होतं इकडंच.
इकडे आणलं होतं पुणा स्टेशनला.
हां.
मग नंतर ससूनला नेलं का?
हां. हां.
आणि ससूनवरनं इकडे?
हां.
म्हणजे तुम्ही आला होता रिक्षात बसून.
तुम्ही इथे होते, तुम्ही होता तिथे.
मी तुम्हाला भेटायला आले होते, बरोबर ना?
हां. हां. तुम्ही होते तेव्हा फोटो काढला होता.
फोटो काढला होता.
तेव्हा.
लक्षात आहे की तुमचं घर पण लक्षात असणार आहे की नाही?
<laughs> हां.
आजींच्या किती लक्षात आहे. मी 8 ते 9 महिन्यापूर्वी त्यांना ससूनला भेटायला गेले होते. त्या आजारी होत्या आणि मला तिथल्या सोशल वर्करने फोन केला की अशी अशी बेवारस व्यक्ती आली आहे आणि तुमच्या आश्रमात त्यांना घेऊन जा. तर मी त्यांना भेटण्यासाठी गेले होते, पण त्यांच्या अजून लक्षात आहे की मी त्यांना भेटायला गेले होते. आणि जेव्हा मला फोन येतो तेव्हा मी आधी ती व्यक्ती बघून येते, महिला आहे, पुरुष आहे, त्यांना काही आजार आहे आणि चांगले असेल व्यक्ती तर आपल्याला सांभाळायला काहीच हरकत नाही. पण बऱ्याच वेळा काय होतं, बेडरिडनचं कंडिशन क्रिटिकल असली आणि इथे आणल्यावर अजून काही कॉम्प्लिकेशन झालं तर आम्हाला ती प्रोसिजर फार मोठी आहे. डेट झाल्यानंतर त्यांचं PM हे ते खूप मोठी प्रोसिजर आहे आणि त्याच्यापेक्षा मग तिथे जर ट्रीटमेंट चांगली होत असेल तर शक्यतो बेडरिडन आम्ही घेत नाही. आजींसारखे जर चालते फिरते व्यक्ती असेल तर आपण आपल्या संस्थेतर्फे नक्कीच सांभाळतो. तुम्हालाही रोडमध्ये कुठेही बेवारस बेघर अशी व्यक्ती दिसली तर नक्कीच आपल्या शांतिबनला संपर्क साधा. आपलं शांतिबन मनोरुग्णांसाठी जे पुनर्वसन केंद्र आहे ते वडगाव बुद्रुक, जाधवनगर, लेन नंबर 5 या ठिकाणी आहे. अवश्य आमच्या सेंटरला भेट द्या आणि जर तुम्हाला काही त्यांना मदत करायची असेल तर मदत स्वरूपात तुम्ही इथे येऊ शकता. त्यांच्यासोबत तुम्हाला वेळ घालवायचा असेल तर नक्की आमच्या आश्रमाला भेट द्या, हो की नाही?
हं.
आणि घरी जायचं?
हो.
जायचं?
हो.
आता तर म्हणायला जाणार नाही. सांगा लवकर, कुठे जायचं? कुठे जायचं? इथेच राहायचं? बरं, आजींना इथेच राहायचंय. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ, एक शिंगे नाव सांगतायत त्या, मंगल एक शिंगे आजींचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा शांतिबन लाईफ ॲट शांतिबन या चॅनलला यूट्यूबच्या. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि तुमचे असेच आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहू देत. यांच्यापेक्षा खूप सारे आम्ही बेघर लोक सांभाळू आणि त्यांना हक्काचं घर देण्याचं काम करू. धन्यवाद.